Dronagiri आईचा महिमा मोठा, नाचताय उरणच्या डोंगरानू, Karanja गावचे भाविक कोळी, बघा नाचतान आवडीनू, आई द्रोणागिरी माऊली.
यात्रा आणि पालखीची परंपरा आहे, किती वर्षापासून चालू आहे? तर नमस्कार मंडळी, मी मुळीत कोली, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja Cha Koli यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आजपासून आपल्या द्रोणागिरीची जत्रा आणि पालखी सोहळा आजपासून सुरू होते. आज जत्रेचा दिवस आहे. आज सकाळी सकाळी अभिषेक होतो द्रोणागिरीचा. तर आज पूर्ण तुम्हाला अभिषेक सोहळा बघायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओची मजा घ्या आणि सर्वांनी द्रोणागिरी माते की जय नक्की कमेंटमध्ये लिहा. तर मंडळी, मी आता आलेलो आहे ते म्हणजे आपल्या भजनाच्या घराजवळ आणि आता थोड्याच वेळात तिथनं पालखी निघेल. तर मंडळी, समोर बघताय तुम्ही द्रोणागिरीची पालखी एकदम मस्त फुलांनी सजवली आणि पालखीमध्ये बघा मुखवटा ठेवलेले आहेत. द्रोणागिरीचा मुखवटा आहे, शीतलाई देवीचा मुखवटा आहे आणि वाघेश्वर महाराजांचा सुद्धा मुखवटा आहे. तर मंडळी, आपण पोहोचलो आता द्रोणागिरीच्या कमानीजवळ आणि मस्त वाजत गाजत आपली पालखी चालली सकाळी सकाळी. आणि समोर बघताय तुम्ही महिला मंडळ करा घेऊन सर्व मंडळी चाललेली आहे. तर मंडळी, पोचलोय आपण आता द्रोणागिरीच्या मंदिराजवळ आणि मंदिर बघताय मंडळी, एकदम मस्त सजवलं आहे. मंदिराची लाइटिंग बघा एकदम भारी केलेली आहे आणि यावर्षीचा डेकोरेशन बघा फुलांचा, Karanja वासिनी आणि श्री क्षेत्र द्रोणागिरी देवस्थान हे सुद्धा नाव दिलेले आहे आपले देवळाला. तर एकदम भारी वाटते देऊळ.
Dronagiri आईचा महिमा मोठा, नाचताय उरणच्या डोंगरानू, Karanja गावचे भाविक कोळी, बघा नाचतान आवडीनू, आई द्रोणागिरी माऊली, देई भक्तांना सावली, आई द्रोणागिरी
तर मंडळी, समोर बघताय माऊलीच्या मुखवट्यांची सजावटीचा काम चालू आहे.
दुधाला आणलाय चरी भरून पाणी गो, चरी भरून पाणी. केल्यान दुबुले बंदवानी गो, दुबुले बहिणी.
पुराण प्रसिद्ध द्रोणागिरी नाव, तिथेच आईने घेतलंय ठाव. पुराण प्रसिद्ध द्रोणागिरी नाव, तिथेच आईने घेतलंय ठाव. Dronagiri आईची अपार माया,
माल्यादिनी
मायेची छाया.
हा दुसरं धोड आहे आता. सर्व मंगल मांगल्ये
सावली.
मातृरूपेण संस्थिता माऊली शीतळा देवी माते की जय. वाघेश्वर महाराज की जय.
लागलेत पाय,
माल्यादिनी.
त्याची प्रसाद द्रोणागिरी माय. हनुमंताचे लागलेत पाय, त्याची प्रसाद द्रोणागिरी माय. तेथून केले होते उडान, उडानाचे झाले नाव उरण. गुण सत्याची गावली, देई भक्तांना सावली. गुण सत्याची गावली, देई भक्तांना सावली.
मसाला भरतय मेळा, भाविक लाखो होतात गोळा.
तर मंडळी समोर बघताय वरती मंदिराच्या मस्तपैकी नाव बसवलं आहे, श्री क्षेत्र द्रोणागिरी देवस्थान. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मस्त डेकोरेशन केलं आहे बघा. Karanja वासिनी फुलांचं एकदम भारी वाटतंय. आणि देऊळ पण यावर्षी नवीन पेंटिंग केलं आहे, एकदम मस्त वाटतंय बघा देऊळ.
Dronagiri आईचा महिमा मोठा, नाचताय उरणच्या डोंगरानू, Karanja गावचे भाविक कोळी, बघा नाचतान आवडीनू, आई द्रोणागिरी माऊली.
मंडळी आता आलोय कमानीशी. कमानीच्या वरती बघा गणपती बाप्पा ठेवतान, गणपती बाप्पाची मूर्ती, सर्व कमिटी आहे, ग्रामस्थ सर्व. आणि हा वाघेश्वर मंदिर, श्री वाघेश्वर प्रसन्न. मंडळी आता आलोय मी श्री वाघेश्वर प्रसन्न वाघेश्वराच्या मंदिरामध्ये.
आता ही पालखी कुठे चालली?
हे आता भजनाच्या घरात चालली. आता ती संध्याकाळी सजून होईल.
उद्या संध्याकाळी ना सजून वगैरे मग पालखी द्रोणागिरीचा मुखवटा ठेवला जाईल, त्याच्यानंतर मग पालखी निघेल.
उद्या संध्याकाळी ते मग पुन्हा त्याच्या द्रोणागिरीची त्याच्या
चालेल चालेल. बोला द्रोणागिरी माते की जय, शीतलादेवी माते की जय. तर मंडळी, आपल्या समोर आता Dronagiri aai dronagiri karanja ग्रामस्थ आपल्या समोर आहेत. तर आपली आज द्रोणागिरीची यात्रा आहे, बरोबर, आणि उद्या पालखी सोहळा आहे. तर आज यात्रा निमित्त आपले द्रोणागिरी आईच्या मंदिरामध्ये सकाळपासून काय काय कार्यक्रम झाला?
सकाळपासून आपले अभिषेक सगळे अभिषेक, पहाटेच अभिषेक होतं दरवर्षी, ते दरवर्षी प्रमाणे हा सोहळा होतो.
बरोबर. दरवर्षीप्रमाणे आपला हा सोहळा अभिषेकाचा सोहळा होतो.
2 दिवसाचा सोहळा असतो.
हा, आणि द्रोणागिरी आईबद्दल आणि शीतलाई देवीबद्दल आणि वाघेश्वर वगैरेबद्दल थोडीशी माहिती सांगा आपल्याला.
दोघी वाघेश्वर म्हणजे आता मी वाघेश्वर आमच्या तिथे होता, इथे आणला, इथे आम्ही पूजापाटली करून सगळं व्यवस्थित.
तिथे म्हणजे कुठे होता?
पाटे 100
अच्छा, पाठीमागे होता,
100 वर्षापूर्वीपासून वाघेश्वर त्या जागी होता.
वर्ष
त्याच जागेवर आहे.
त्या देवाला इथं आणला.
हा, तो नंतर इकडं आणला.
आता इथून बाहेर आम्ही सगळ्यांना दर्शन बिर्शन सगळ्यांना व्यवस्थित मिळतं, याची पूजापाठी व्यवस्थित होते.
अच्छा.
बघ पहिली पूजा.
आणि द्रोणागिरी आईबद्दल आणि शीतलाई देवीबद्दल थोडीफार माहिती काय सांगणार?
द्रोणागिरी आणि शीतलाई ही 100 वर्षापूर्वीपासून पूर्वी
प्राचीन
प्राचीन देवस्थान.
आणि ही आपली परंपरा जी यात्रा आणि पालखीची परंपरा आहे ती किती किती वर्षापासून चालू आहे?
प्राचीन देवाचं परंपरा आता झाले 100 वर्ष
100 वर्ष,
100 वर्ष होऊन गेले, होऊन गेले.
100 वर्ष होऊन गेले ना?
100 वर्ष जास्त होऊन गेले.
जागृत देवस्थान आहे Karanja गावाचा हा जागृत देवस्थान आहे.
आज दिवसभर आज यात्रेनिमित्त दिवसभर भजनाचा कार्यक्रम असेल सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत.
तर 10 वाजेपर्यंत
आणि उद्या आपला जो पहाटे पुन्हा अभिषेक,
सकाळी पहाटे अभिषेक होणार, पुन्हा
पुन्हा अभिषेक होणार.
पादुकांचा अभिषेक होणार आणि मग
पादुकांचा.
मान मान
दिवसभरात हे होईल. मान जो आमचा गावचा आहे, जो गाडी पापरीचा मान जो आहे तो महत्वाचा आहे.
मान बावटे वगैरे, मानाचे बावटे येतील. बरोबर.
तो मान घेऊन सर्व Karanja ग्रामस्थ मंडळ आणि ग्रामस्थ सर्व गावातील प्रत्येक माणूस
सर्व पाड्यातून लोक येतात.
सगळे पाण्यात नाही
आणि प्रत्येक माणूस येऊन स्वतःचा एक मान घेऊन आपला मानाचा बावटा होईल.
कोणाचा मानाचा बावटा असतो, कोणाचा मान असतो. बरोबर.
आणि मग
ते सगळे घेऊन येतात.
ते त्याच्यानंतर रात्री आपले 8
रात्री यात्रा भरतो
8 वाजता आपल्या इथून पालखी निघणार.
पालखी निघणार.
मंदिरातून 9 वाजताचं आपलं टायमिंग असतं, ते 9 वाजता पालखी निघणार.
बरोबर. आणि पूर्ण गावामध्ये फिरतो.
इथपर्यंत येताना इथे आपण पारंपरिक वेशभूषेने एक म्हणजे बैलगाडीवर जी सोंग आहेत, पात्र म्हणजे पुढची शोभा मिरवणूक आहे असते आणि ती पारंपरिक आहे जी म्हणजे आज ही आम्ही बैलगाडीनेच काढतोय.
विशिष्ट आकर्षण म्हणजे जे निघणारे आपले पारंपरिक दृष्ट्या जे काही आपले हे आहे, सोंग आहे ती आणि जे फटाके जे उडतात ते फटाक्यांचं आतिषबाजी ती बघण्यासारखी असते.
सोंग. आतिषबाजी. चालेल चालेल. बोला द्रोणागिरी माते की जय, शीतला देवी माते की जय. महाराज की जय. चला, धन्यवाद.
जय बजरंग.